नमस्कार मित्रांनो, ब्लॉग स्वागत आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही हरभरा पिकाला आपण पाणी भरत आहोत मित्रांनो रात्रीचं. आणि वरती पाहू शकता तुम्ही चांदोबा आहे, तर त्याचं उजेड काय एवढं पडत आहे भरपूर, पण आपल्याला मोबाईलमध्ये काही दिसत नाही आहे. इथं आपण काल टॉर्च पाडून शेतात पाणी भरत आहोत हरभरा पिकाला. आणि आपल्या हरभरा पिका पाहू शकता तुम्ही, त्याला पूर्णपणे दाणे आलेले पाहू शकता तुम्ही, दाणे पूर्णपणे दाणे आलेले आहेत. तर त्याला आपण पाणी बऱ्याच दिवसापासून दिलं नव्हतं, म्हणून आपण पाणी भरण्यासाठी आलो त्याला, कारण की त्याला पाणी कमी पडलं नाही पाहिजे म्हणून त्याला आपण पाणी देण्यासाठी आलो मित्रांनो. रात्रीचं पाणी भरण्यासाठी आलो मित्रांनो, पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण पाणी भरण्यासाठी आलेलो आहे. रात्रीची लाईट असल्यामुळे आपण रात्री आलो पाणी भरायला. अशा पद्धतीने रात्र दिवस काम करतो शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.